राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आणि रिपाईच्या महायुतीला आज या ठिकाणी कौल दिला आहे जवळजवळ एका दुसरी जागा सोडली तर जवळजवळ सर्व जागा महायुतीच्या आलेल्या आहेत जे अपक्ष आहेत ते सुद्धा या ठिकाणी महायुतीचेच आहेत ते करू दिलं नाही असं म्हणतात मला कोणी रोखलं होतं भाषण करायला मी एवढंच म्हटलं होतं की याचं उत्तर ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केली आहे ज्यांनी ज्यांनी माझ्या परडीला बदनाम आहे याचं उत्तर मात्र त्यावेळेस मी दोन तारीख पडलं होतो निवडणूक नामली म्हणून आज विस्तार तारखेला परळीच्या मायबाप जनतेकडून ज्यांनी ज्यांनी आम्हाला बदनाम केलं त्यांच्या तोंडातही चपरा काय आता परळी नगर पुन्हा एकदा मी पहिल्यांदा परळीच्या मायबाप जनतेचे मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आणि रिपाईच्या महायुतीला आज या ठिकाणी कौल दिला आहे जवळजवळ एका दुसरी जागा सोडली तर जवळजवळ सर्व जागा महायुतीच्या आलेल्या आहेत जे अपक्ष आहेत ते सुद्धा या ठिकाणी महायुतीचेच आहेत त्यामुळं फक्त आता एम आय एम आणि पंजा कुठंतरी पुढे आहे दोन जागेवर एवढं कळतं आहे पण जवळजवळ सर्व जागेवर या ठिकाणी महायुतीने विजय मिळवला आणि ऐतिहासिक मताने नगराध्यक्ष सुद्धा या ठिकाणी निवडून येतील प्रकारे घेण्यात आलं आपल्याला भाषण सुद्धा करू दिलेलं कोणी करू दिलं नाही असं म्हणतात मला कोणी रोखलं होतं भाषण करायला मी एवढंच म्हणलं होतं की याचं उत्तर ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केली आहे ज्यांनी ज्यांनी माझ्या परडीला बदनाम केलंय याचं उत्तर मात्र त्यावेळेस मी दोन तारीख बनलो होतं निवडणूक नामली म्हणून आज एकवीस तारखेला परळीच्या मायबाप जनतेकडून ज्यांनी ज्यांनी आम्हाला बदनाम केलं त्यांच्या तोंडातही चपरा तो खासदार तळ ठोकून राहिले किंवा इथंच राहिले तरी परळीच्या मायबाप जनतेमध्ये काही फरक पडत नाही महायुतीमध्ये ठिकाणी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं जमलं नाही तिथं मात्र कमळाला विजय मिळाला त्यांचं अभिनंदन गंगाखेड मध्ये आपण भाषणामध्ये म्हणलं आता निघालोच आहे